माय बाई, नवऱ्याचा रट्टे खाऊन झाली का हो सरकी? तुझ्यासारखी बाई बाई मी जगात नाही पाहिली बाई. सकून रट्टे खाते आणि दुपारी हिंडायला जाते. मेली मुर्दी हे मोठी. हिनच लावलं गाया केल्या. नाही तर मावघरच्या माणसाला काय कळत होतो. त्यातल्या त्यात मा भाऊ बी माय आजच आला, कोणी नाही आला ना आजच. काय व माय, हेच वय हिनच बुडीला सांगलं असेल. नाही तर मा भाऊ आल्यावर बी मी गोष्ट नेलीस ती मुळून बुडीच्या कानावर गेली, हिनच सांगली. आता हिच्या काय नांदी लागू मी. ओ देराणी बाई, जाऊ बाई, जाऊ नका ना बाई, थांबा ना जराशक. असे त्या दिवशी तुम्ही लय जायला घाई झालती बाई तुम्हाला. तुरु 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 मादारून निघून गेलत्या. त्याच दिवशी जर थांबल्या असत्या ना जाऊ बाई, तर आज तुम्हाला थांबायची गरज नसती. हे पा बाई, जास्त ताल काय तोडू नका. माहित आहे मला, तुम्ही चांगलं बुड्यान बुडीले. म्या काय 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 म्हणजे चोरी केली म्हणजे काय लोकांच्या घरी केली काय? बुडा बुडीचं जे आहे ते आपलंच आहे. म्या काय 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 चोरून नाही आणलं, आपला हक्क आहे तो. बुडा बुडी काय उरावर बांधून नेणार आहेत काय? बुडीच्या घरचं घेतलं म्हणून काय झालं? उगाच मला चोर चोर करून राहिला माय बाई. मा अधिकार आहे तो. बुडा बुडीच्या समध्यान समध्या इस्टेटवर मा अधिकार आहे. आ, माय बाई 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 बाई, मला तर माहीतच नव्हतं. माय बुडा बुडीच्या इस्टेटवर त्याला अधिकार आहे हो. मग असं बुडी घरात नसताना, बुडा घरात नसताना चोरू चोरू आणतं. आम्ही नाही केलं बाई असं काही. जे लागलं ते राजरोज मागितलं, ठसनीनं घेतलं, हिसकूनही घेतलं, पण असं चोरून नाही घेतलं बाई. माहिती आहे माहिती आहे, आता फालतूच्या मार जखमीवर मीठ नका चोडू. माहित आहे मला बी. तुला काय माहित आहे व? <laughs> नाही, मला तो क्यू आली वास क्यू, त्या लय चांगली कहाणी तयार केली ती. तसं तू नवऱ्याला तर लय बोटावरच नाचवतो व, असं बोटावर फिरवतो त्या माणसाले, कारण दीड डोक्याचा आहे ना तो, बायकोच्या मागं पुढे मागं पुढे पदरा लपणारा. त्याले तर तू अशी उंगलीवर नाचवत. पण आज कशी फसली व? ओईन माय भावाच्या घरची मुगाची दायन भाऊ झाला पावभर किलो विकत आणतो म्हणणारा. <laughs> लयच बाई भारी जोक झाला बाई लाईनीत वा बाबतीत आज. मला तर बाई सगळून हसच येऊन राहिला बाई. बाई सांग बरं, कशी देवाची करणी नारळात पाणी. आ येते का तो भाऊ काही? आज कसा अवतरला माय बाई, जसं काही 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 त्याला कोणा फोन करून बोलावलं. तुम्ही फोन घेऊन केलता का मा भावाले? ओय येडे, एवढी रिकामी दिसली का बाई तुले? <laughs> मला बी काम आहे, तो भावाले फोन करू मी. काय गरज मला? अव तो आलाच नशीब फुटणार होत, तो नारळ तो डोक्षात फुटणार होता म्हणून तो भाऊ आला. कुठे चालले बा आता? काढून दिलं का होत्या माणसानं घराबाहेर? माय काढून गिडून दिलं असेल ना. कुठे नको जाऊ व माय बाई, माघारी तर अजिबात येऊ नको माय, नाही तर येशील माघारी. कुठे जाय तिकडे. मोठ्या बाई, बस झालं म्हणलं, तेवढं काय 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 हे नाहीये. मानावर काय मला काढून देणार आहे घराच्या बाहेर? मा बी घर आहे ते. बस झालं आता, लय ऐकलं म्या, जास्त नका दाखवू. तुम्ही बी काय आहे ते माहित आहे मला, ऐकलं म्या बाई. मला काय काय सांगू नका, लोकांना सांगा. तुम्ही पुरं पिळून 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 बुडाबुडीचं सबंध रगत केल्या, ते सांगू नका मला. काय नाही सोडलं तुम्ही बुडाबुडीले, कोपरापासून गंजापासून आणलं बुडीच्या घरातून उचलून. मला मोठ्या शिकून राहिले आता. अ बाई सांगितलं ना, जे घेतलं ते राजरोज घेतलं ठसन ना. तुझ्यासारखं असं अंधाऱ्या गाडग्यात चुरू चुरू नाही आणलं. आणि ध्यान ठेव जो, मांजर किती जोड लावून दूध पेली तरी लोकांचे डोळे लागेल नसतात, मांजरचे डोळे लागेल असतात. तिला वाटते मला कोणी दिसत नाही, पण ते लोकांना दिसते ना, हेच तर तिला कळत नाही. आणि तत्तीच तू फसली. तुला काय वाटलं हा, तू लगे भरकून दाय घेऊन पाहून जाशील घरी. नाही आम्ही काय सदी हा त्याच रोजी मी तुला आवाज दिला, काकीत मोठी दाय दाबून चालली होती. हा त्याच्या आणखी बुडी नाही पाहिलं तर तुले, त्या बुडीच चांगलं मार एकटा माल्या पहिले तेच गेलती बुड्याजवळ सांगेल की तुमच्या सुनीनं काहीतरी नेलं पुचकं घरातलं काढून. मी नाही गेली वा माय बाई, मग म्या गोष्टीला गोष्ट सांगली फक्त, नाही तर उगाच माय मलाच राग करशील. मॅच चांगलं मारी कंपनी नाही वा माय बाई. आणि त्यातल्या त्यात तुला मी आवाज दिला तर थांबली नाहीस. हा जराशी अर्धा किलो दाय मले जर दिली असती तर मलाही तोंड करायला असतो. म्या कायले बुडी जवळ तोंड उघडलं असतं. तुले तर असं वाटलं जे आहे ते समजा एकटीच खातो मी, खाणं मग आता तुले आधीच चांगलं होतं, जे आहे ते दोघी मिळून वाटून घेऊ, दोघी जणी गुपचूप खाऊन गुड हो. आणि तुले काय वाटलं एकटीच्या पात्रावर खीर सांडता काय, मी कायसाठी हाव मग? आ त्या दिवशी अशी पयली लागे, अशी पयली तिले वाटे मोठीले काय कळते. घे ना आता, आता देता का वळ्या नेऊन बुडीले? वळ्या बुडी घेतल्याशिवाय राहत नाही. पुऱ्या पुऱ्या वळ्या घेते आता बुडी घेऊन. हा किती कुटाणा केला, दाय बीच काय घातली, वाटली काय कसं कसं वळ्या काय घातल्या, बाईले तसं वाटे बाईले पटाईतच झाली. दे आता आयत्या वयत्या वळ्या बुडीले नेऊन. असं तुम्हाला दाय दिली नाही मी त्यातली म्हणून मा बदला घेतला नाही. पाय मा भाऊ आला, पाणी नाही पेलावं, दारच्या दारून चालला गेला. काय म्हणेन मा भाऊ आता, बरं झालं माय भाऊ जाई सांगत नव्हती, नाही तर तिनं तर साऱ्या गावात केलं असतं. आ ननदनं दाय चोरून आणली सासूच्या घरून, नवऱ्यानं मारलं. ननदनं दाय चोरली सासूच्या घरची, नवऱ्यानं मारलं. दवंडी केली ती मी तर पोस्टर लावले असते, कारण माझी भाऊजाई बी तुमचीच बहीण होय ना, तुमच्याच वळणावर आहे ते, अशी तशी आहे का मला बुऱ्यावर पाहणारी. बस झालं म्हटलं आता, आता गावावर दवंडी नका करू. मला माहित आहे तुम्ही साऱ्या गावात केलं, लाईनीनं दाय चोरली, लाईनीनं दाय चोरली. आता माय बाई चोराले चोर म्हटलं तर लहानपणी आलो माय बाई, कमाल माय बाई. आता माय चोऱ्या करसान तर लोक चोर म्हणतीनच, त्याचं काय खराब वाटू द्यायला लागते. हो कुमत काकू, हो माय थांब ना, आमच्या घरी काय किस्सा झाला माहित आहे का तुम्हाला? हो माय बाई या ना सांगतो ना. या लाईनीनं मोठ्या बाई, हो माय या लाईनीनं बुडीच्या घरची दाय चोरली ना. आता माय एवढा चांगलं झालं तुम्हाला मारलंच नाही काय? माझ्या अशी कांडली अशी कांडली, माय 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 माय, आता म्हणलं वड्यावरच नसती काय, पण वड्यावर नाचला माय बाई, माय करत नाचला चांगला. <laughs> काय सांगू बाई, हसाव का लढाव काय कळच नाही. तुम्ही कुठे गेलते त्याची सांग माय बाई, आजच वावरात गेलते, एवढा मोठा पिक्चर तुम्ही पाहिला नाही. अगं तोंडाची सर गावात बदनामी करते माई. आते बाई ह्या घ्या वड्या. हा एवढ्याच होत्या का बरोबर? उलशे खात ना अजून आणतो ना त्या या धाम्यात बसल्या नाहीत. अन्न समजा आणल्या मग, एकूण एक एकूण एक वडी आणली, एकही वडी नाही राहू दिली. घ्या माय बाई. हा आणि इकडे घ्या. मागा डोक्याला ठेवता का? ठेवता ते खाली. हो हो ठेवतो ना, ठेवा नाही तर बाकीचं हुसक सांग काही. बुडी नसली घरी की करसान लंपास. हा ते बाई नाही ना बिचारे, म्या म्हणजे नेली पण चोरून नाही नेली जी. म्या काय म्हणलं, आती बाई आले की सांगेन मी त्याले. आता तुम्ही आले की मी तुम्हाला सांगतच होते ना की आती बाई म्या दाय नेली म्हणून. आती बाई म्या चोरून नाही नेली माय, तुमच्या पोरानं बद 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 मारणं माय बाई त्या दाई पाई. वड्या काय घातल्या वाटली माय कसं कसं दाय व, पण तेवढं तुझ्या पोरानं मलाच वाटलं माय बाई.
असं खोट्या सूत्राचे म्हणजे सांगत होती, बुडेल कोणी सांगितलं? हा, ते तर वर तोंड करून लागे दुसऱ्या दिवशी डबल आली तो दाई इकत द्या, धमको करा टमको करा. मॅट समजतं का हो तुला लोकायला होती? तुला काय वाटते? तुला शायनी आहेस, आम्ही इंद्र शंभर भुशेचा. हा, येडं दिसतो का तुला आम्ही? हे एवढं मोठं असंच कमावलं का बाई? हा, आम्ही दिसतो फक्त साधं साधं नाही, ध्यानात ठेवजो. हा, हेंबाळ जो असतं ते एवढं मोठं कमावलं नसतं म्हटलं. तू दाखवजो एकर भर वावर घेऊन, मग सांगजो ते हुशारी. आयत्या पिठावर तर रेगोटा साऱ्याच ओढता. हा, तुला ते रेगोट्यानेच वळल्या जाऊन राहिल्या. उरला सुरला दायदा नाही आमच्या घरातला चोरू चोरू नेऊन राहिली. कम धन्य हो माई बाई, धन्य. मला तर पायाखालची जमीनच निसटली होती. मला माहित झालं तर आपती खरं ना माय. हा विचारही नव्हता केला माय बाई म्या की माय मा सुना मा घरात चोऱ्याही करतील. म्हणजे तुम्ही लोकांनी हद्दपार केली ना आता, हद्दपार. एखाद्या दिवशी बुडा बुडीले नका फक्त काय ढकलून देऊ की झालं. नाही ना ते बाई, काही बोलता का माय? असं असं नका म्हणू माय बाई, झाली माय चूक. नाही माय, म्या चोरली नाही ना माय बाई, फक्त म्या न विचारता नेली. हा बस झालं, न विचारता नेली. चालली मोठी. त्या दिवशी मी तुला उडदाची दाय दिली तर त्या पाहिली त्याच्यात आहे ना, मग त्याच वक्ती मला म्हणती. हा, नाही ते उरलेल्या वड्या घेऊन ये ती. चल, ठेवायच्या नाही त्या बी माझ्या दाईच्या वड्या आहेत त्या. हो आणतो ना, हो हो माय बाई आणतो ना. मी ठेवत नाही माई, एक वळी नाही ठेवत. नाही तर तुमचं पोरगं माई बाई मला काय करीन काय सांगा. आण म्हणजे सामान हलकटला तो राजा. जेवढा जेवढा आपण एरी मोकळीक दिली, जेवढं जेवढं सूट दिली, असं वाटलं जाऊ दे बा, आपल्या सुना व्हायत, आपल्या घरातल्या लक्ष्म्या व्हायत, आपल्या पोराचे संसार सुखानं करतील. ह्या अशा अवदासा माय बाई आता ते चोऱ्या करायला लागल्या म्हणजे आता मला तर समजूनच नाही राहिलं काय करून काय नाही. हा म्हणजे धन्य धन्यच, मला तर समजूनच मार्ग राहिला नाही की आता मासुना चोऱ्याही करतात म्हणजे याला कमी काय पडलं. याच्यापेक्षा तर गरीब पुरले वा माय बाई. हा काहीच नसते वा माय, पण कशी इज्जतदारीने जीवन जगतात, कसे साजरे राहतात. ह्या पाय आयुष्य गेलो माय, हे कमवू दे न ते कमवू दे, माय दोन पोरं आहेत आणि दोन घरं होऊ दे, नमकं होऊ दे, नमकं देऊ दे. नियत पाहिली किती खराब आहे हो माय बाई मासुनाची. खरं ना, हे नाही बदलू शकत मी आता आयुष्यात. ते संस्कार ते त्याच्या मायबापांना द्या लागत होते. हा आता आपलं काय आहे? आपलं तर नशीब फुटलंच फुटलं, आपल्या पोराचंही फुटलं. ह्या एका बदमाश आहेत माय बाई, म्हणजे धन्य काय करतील आता पुढे तर माय बाई धाकोचा यायचा.
त्या का ह्या वड्या आणायला लावल्या का त्या पोरीले?
हो मग काय तर आणायला लावले का म्हणजे का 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 तिला देणार का मी त्या?
आता काय तू बी श्यामची आई का डोकसं फिरलं का तो? एवढ्या मोठ्या वड्या ना तू काय गाव भंडारा देतो का? हा, खाऊ दे ते, जाऊ दे. एवढ्या मोठ्या 2.5 किलोच्या वड्याचं तू करशील काय? आपण बुडा आंबोडी हा लागतात का तुला एवढ्या वड्या? जाऊ दे, आजही द्यायचं आणि सकाळी द्यायचं लेकायचं. उजागरीनं घेतलं तरी द्यायचं आणि चोरून घेतलं तरी द्यायचं. काय नादी लागतं, सोड पिच्छा.
बस झाला, लय कळवळा दिसून राहिला मला सुनायचा. बस झालं बस झालं. काय ठेवणार आम्ही तिच्या घरी? हा तिनं जर मला माणुसकीनं मागून नेली असती तर मी दिली नसती का? हा मला लागत होतं माझं पैसे ना जाते बाई, मला फुकटच द्या. मी दिली नसती का? काय नाही दिलं त्याले? हा रक्ताचं पाणी करून दिलं ना, अजून काय राहिलं द्यायचं? दाय दिली नसती काय? ती चोरून नेली ना, तुम्हाला काही कळते का? म्हणजे त्याची नियत किती खराब आहे, किती हलकट आहे ते, हे तुमच्या ध्यानात येऊन राहिलं काय? लाईनी तर लाईनी मोठीच कोणती गुणवान आहे माहित नाही आपल्याला. हा मोठी आता शाव बनवून हिंडून राहिली, लाईनीन चोरी केली, लाईनीन चोरी केली म्हणते, मोठी त्यातलीच आहे.
आहेत त्या तशा, तुझ्यापेक्षा तर मले खराब वाटलं हो. काय कम पडू दिलो म्या हा? पोराईले तर बरोबर इस्टेट प्रॉपर्टीत तर काहीच नाही कम पडू दिलं, पण या सुनाईले मी समज देतो ना बा. काय म्हणलो तो गावात काही आलं न मामाजी घ्यायला लागतं मी देतो ना तिले घेऊन. दे ना दाय नेली त्या पोरीनं चोरून, मरे तर समजूनच नाही राहिलं. अन बरं दुसऱ्या दिवशी मले लागे म्हणेली आली की मामाजी दाय द्या ना, आंधील्या दिवशी चोरून नेलती. म्हणजे मला तर काही समजूनच नाही राहिलं, ती मॅट समजते का एवढं समजते आपल्याला का काय?
याच्यावरून समजा ना काय पत्र राहिली सुनाची देखता जरा कडक राहायचं जा. ह्या काही इतक्या माणुसकीच्या नाहीये. हा येईन हद्द पार करायला लावल्या, सगळ्या लाईन क्रॉस केल्या आता येईन. हा अशा जरा बघसन ना हे ते एक दिवस आपल्याला इकून खातीन, इकून टाकतात ह्या सुना आपल्याला.
काय करतो आपलंच पाप म्हणा लागे. हा नाते कसे भेटतात तुम्हाला नशिबानं हे बी तुमच्या पाप पुण्याचेच गोट आहे बरं. नाही तर अरे काहीच नसते. गरीबातल्या गरीबाईतल्या सुना अशा पाहिल्या म्या की काय त्याचा तो मान माणूस की काय त्याच्या मनाचा मोठेपणा, आधार किती, सन्मान किती त्या घरात. आपल्या तर घरातले समज आहे ना बा. हा? पुऱ्या गावात येतो का भावाचा बंगला असा चमचम करते. हा मळे म्हण का वावर म्हण का ट्रॅक्टर म्हण का गायवाळे म्हण, काय नाही या लेकराईतले. हा सुनायली तसं समजा सोनं नाणं समजा आहे ना बापा, तरी पाहिल्या तर लुसलुशाच आहेत लेक. काही मनाची समाधानी म्हणून नाहीच लेक त्याच्या जवळ.
म्हणून म्हणतो याच्या भरोशावर घर नका ठेवत जाऊ, नाही तर चाललो बाई मी इकडे, लाव तू साखळी धमक कर. ते बाया काही इतक्या गुणाच्या नाही. हा एखाद्या दिवशी तर आणखीन घरावर कुठे.
पण तू या वड्याचं करतो काय?
दिन गावात वाटून नाही दिन मा सोयरेले देऊन. तुम्हाला काय काळजी पडली? तुम्हाला काय वाटतं मी देईल द्यावा का? ते अजिबात देत नाही, खळून देत नाही, एक वळी देत नाही. हा चोट्या तुत्राजीन चोरून नेलं, लहान झाली का तिची म्हणजे स्वतःच्या घरात. अशा कशा लक्ष्मी माई बाई. हा सुना हे लक्ष्मीचं रूप असते ना, घराची घरंदाज बाई असते. ते जर स्वतःच्या घरातच चोऱ्या करायला लागली तर काय पुरणार आहे? हा अशांत लक्ष्मी भंगते. येईल तर खळून देत नाही मी आता. वळ्या साऱ्या गावात वाटीन मी, समजेच्या घरी देईन मुठमुठ वळे, पण येईल देत नाही. आता बाई या उरेल वळ्या. हा आणि का या उलशाक होत्या का एवढ्या मोठ्या वळ्या? म्हणजे हो उलशक नव्हत्या, अर्ध्या पाऊन किलोच्या होत्या. मी ठेवल्या नव्हत्या माय बाई, मी ठेवल्या नव्हत्या, फक्त ते धाम्यात बसले नाही म्हणून मागं राहिले त्या. मी समजे आणले. आणले म्हणजे काय उपकार नाही केले तो बापाच्या घरून नाही आणले. हा माझ घरची दाय चोरून नेलती, त्याच्याच घालेल वळ्या आहेत. उजागर तोंडाची वरून सांगते मी एक नाही ठेवली, काय ठेवशील?
मामाजी.
शब्दही नको बोलू सुनबाई मासंग. मला फक्त तुला हातच जोडा वाटून राहिले बाई. नाही, मला वाटलं होतं आपल्याला पोरगी नाही, दोन पोरं आहे, सुना येतील त्याच आपल्या पोरी. पण खरं सांगतो बाई, मा पोरी गरीबाच्या घरी जरी असत्या ना तरी बी त्याने चोरी काहीच नसती केली बाई. हे मी तुला लिहून देतो. आणि ज्या दिवशी त्यानं जर चोरी केली असती ना तर तू यान सांगतो त्याच दिवशी जीव सोडला असता की आपल्या संस्कारात कुठेतरी खोट राहिली लेक, आपल्या पोरीनं अशी चूक केली कशी. उपाशी राव, पाणी पिऊन नि जाव, पण कोणाच्या वस्तूवर का कोणाच्या सामानावर डोळा ठेवू नये बाई. एवढं जरी ध्यान ठेवलं ना तुया तरी मानीन मी की मा घराची सून आहेस तू. त्या सबन पारणे फेडले बाई. आता शर्मेनं माईच मान खाली चालली की माई सून वा स्वतःच्याच घरात चोरा करते. काय म्हणावं आता या गोष्टीले, काय म्हणावं आता, का काहीच नाही बाई. बरंच बरं आहे बापू हो, लय पारणे फेडले रे बापू हो तुम्ही आमचे.
मामाजी. आता काय मामाजी मामाजी करून राहिली? ठेव मग धामा जाते. नाही तेव्हा आता बुड्याच्या पुढे तू शब्द नाही निघे कधी. आता मोठी मामाजी मामाजी करते. ठेवतो तो ती वड्या. हा इकडे. आणि खबरदार जमीन असताना माझ्या घरात पाय जरी टाकला ते आता, आणि चोट्टे चोर मी घरात घालत नसतो.